धाराशिव जिल्ह्यातील भटक्या विमुक्त तसंच पारधी समाजातील लोकांनी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांची गाठ घेऊन त्यांना धाराशिवमध्ये होत असलेल्या समाजावर अन्यायाबाबत आपले प्रश्न पोटतिडकीने मांडले. आम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. समाजासाठी शासनाने ज्या लाभार्थी योजना जाहीर केल्या आहेत त्यापासून आम्हाला वंचित ठेवण्यात आले आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील अनेकांनी बचत गट, गायरान जमीन या वाटे कब्जा असलेली जमीन वहिवाटीत आहे, तरी पण आम्हाला वारस हक्काने पुढे नावे लावण्यात येण्यात अडचणी येत आहेत. यासह अनेक समस्या त्यांनी अमोलबापू शिंदे यांच्यासमोर मांडल्या. यावर अमोलबापू शिंदे यांनी त्यांना मार्गदर्शन करत दोन्ही समाज बांधवांनी प्रथम आपल्या सर्व दैनंदिन समस्या व प्रश्न याची सोडवणूक करायची असेल तर सर्वप्रथम समाजाचे संघटन मजबूत करा, शिक्षणाला महत्त्व द्या असे आवाहन केले.
सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला पहिल्यांदा एकत्र यावं लागतंय आणि एकत्र आल्यानंतर मग सगळ्या कामाची सुरुवात होते. आज चांगली गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या स्वतःच्या हक्कासाठी, तुमच्या स्वतःच्या मागण्यांसाठी एकत्र जरी आलात, बरेचदा प्रत्येकाच्या मनात चालू असतंय की काहीतरी मिळालं पाहिजे, मुलांना काहीतरी स्कीम मिळाली पाहिजे, पण एकटा विचार करून कुठली गोष्ट होत नाही. त्यानिमित्तानं आज तुमचा मुहूर्त निघाला, ही लई चांगली गोष्ट आहे. सुरुवातीला काकांनी सांगताना सांगितलं की शासकीय योजना आमच्यापर्यंत पोहोचत नाही. शासकीय योजना कितीही सरकारने काढल्या तर सरकार आपल्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं काम. भूक लागल्यानंतर ज्या पद्धतीनं जनावराला स्वतः जाऊन चारा खावा लागतंय, त्याच पद्धतीनं तुम्हाला स्वतः त्या सगळ्या योजना कडे पोचावं लागणार. आता तुम्ही बोलता बोलता तुम्हीच सांगितलात की काही लोकांना योजना मिळते आणि काही लोकांना योजना मिळत नाही. ज्याला मिळत नाही त्यात ते तुम्ही आहात, तुमच्या वेत आहेत, आम्हाला मिळालं नाही. पण तुमच्याच समाजाच्या नावाखाली, तुमच्याच भाऊभावकीतला ज्या माणसाला चार पुस्तकं वाचले, ज्याला माहित आहे, ज्याला माहिती कळाली, त्यांनी हे स्कीमचे फायदे घेतलेत का नाही? आता त्या बांधवाने सांगितलं की आमच्या समाजाच्या भरपूर स्कीम आहेत, आमच्या नोकऱ्या जातेत कुठे आम्हाला कळत नाही. तुम्ही माहितीचा अधिकार आहे, माहितीच्या अधिकाराखाली तुम्ही स्पष्ट विचारू शकता SCच्या STच्या ज्या काही जागा होत्या त्या कशा कशा भरल्या, कुणाला भरल्या, त्या जागी कुणाला बसवलं तुम्ही आणून, तर तुम्हाला ती यादी मिळेल. त्या यादीमध्ये तुमच्याच भाऊभावकीतला पण आपल्या जिल्ह्यातला न येता बाहेर जिल्ह्यातला माणूस तिथे येत आहे. सोलापूर महानगरपालिकेमध्ये अशा जागा होत्या, मला आठवणीने सांगतो, सगळ्या विदर्भातनं भरल्या गेल्या.
आपली मुलं सोलापूर जिल्ह्यातला एकही माणूस कॅन्डिडेट आला नाही. माझ्याकडे एक ड्रायव्हर होता यांच्या समाजातला, तो कुठनं आला? यवतमाळवरून. यवतमाळवरनं सोलापूर जिल्ह्यातली शहरातली महापालिकेतली जागा भरली गेली. आणि तुम्ही जवळचे लोक, जिल्ह्यातले, तालुक्यातले, जवळचे असून तुम्हाला म्हणजे आपल्याला आपल्याला काय दिले सरकारने हेच अजून तुम्हाला आपल्याला कळलं नाही. आणि जोपर्यंत ते कळणार नाही तोपर्यंत तुम्ही हे करू शकणार नाही.
तसेच आपल्या ज्या मागण्या आहेत त्याबाबत धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांच्याशी आपण सविस्तरपणे चर्चा करून आपल्या न्याय मागण्या त्यांच्यासमोर मांडू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.